सकाळी चिमणीसोबत खेळायला दादू आला होता, त्यामुळे सकाळ सकाळी दोघांची मस्ती चालू होती. आणि सकाळ झाली की मस्ती सोबत ना घरातली कामं सुद्धा चालू होतात. मग झाडांना पाणी घालून घेतलं आणि मॅट्रेसवर बेडशीट वगैरे टाकून घेतलं. आणि मी किती जरी व्यवस्थित ठेवायला गेले ना, चिवताई सगळा राडा घालत असते घरामध्ये, त्यामुळे एकच काम ना सतरादा करायची बारी येते. तसं फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी भाजीपाला रात्रीच धुवून घेतलेला होता, मग तेच आता फ्रीजमध्ये सगळं ठेवून घ्यायचं होतं. आणि त्या कामामध्ये सुद्धा आमच्या मॅडमची लुडबुड मध्ये मध्येच होती. तसा एवढा मोठा फ्रीज आहे आणि सामान ना इतकुसच झाले. ठीक आहे, हळूहळू भरल फ्रीज सुद्धा. मी इकडे सगळा भाजीपाला वगैरे फ्रीजमध्ये ठेवून घेतला, तोपर्यंत ना चिमणीच्या पप्पांनी पाण्याच्या बॉटल भरून घेतल्या. आता सध्या तर मी प्लास्टिकच्याच बॉटल आणल्या. चिवतायला ना ऍपल एवढं आवडतं की तिचं बघा काय चालू आहे. फ्रीज सेट करून आंघोळ करून घेतली आणि लगेच ना पोछा वगैरे मारायला घेतला. आणि पोछा मारल्यानंतर घर एवढं क्लीन दिसत होतं ना, आणि बाहेर सुद्धा खूप जास्त माती झालेली होती, मग बाहेर सुद्धा ना सगळं धुवून घेतलं. काम करू करू ना कमरेचा कंडका पडायलाय पूर्ण. माझं काम चाललं होतं तोपर्यंत चिमणी ना मैया सोबत जाऊन देवपूजा करून आली. आता मी म्हटलं होतं अवताराचा बी अवतारा झालाय, ते सरळ करावं, तोपर्यंत आला पार्सलवाल्याचा फोन. पार्सल आणायला करण गावला, मग पार्सल घेऊन आलो. आणि आज संध्याकाळी जेवण बनवायचं नव्हतं, त्यामुळे ना घरामध्ये थोडी भांडी होती ना तेच घासायला घेतली. म्हटलं आज स्वयंपाक तर नाहीये, मग त्यामुळे सगळं किचन ना क्लीन करून आधीच ठेवून देऊ. आणि हे वादळ ना आमचं कधीच शांत बसत नाही, ह्याचं वेगळं चालू होतं मध्ये मध्ये. पाच मिनिटामध्ये होणारं काम ना ह्यांच्या सोबत करायला ना अर्धा तास तर लागतोच आरामशीर. नुसते ना काम वाढवायची काम असतात ह्यांची. सगळा किचन कट्टा मी क्लीन करून घेतला. आणि आज ना मी बासुंदी तेवढी बनवणार होते, कारण मुंबईला बासुंदी भेटत नाही, पण हे बासुंदीचं ना पॅकेट भेटले. किती तर वर्ष झालं बासुंदी खाल्लेली नाही. स्वयंपाक तर बनवायचा नव्हता, म्हटलं म्हटलं आता बासुंदीच बनवून ना फ्रीजमध्ये ठेवून देऊ, म्हणजे उद्या सकाळची सोय होऊन जाईल. तशी ही पॅकेटवाली बासुंदी बनवायला ना एकदम सोपी आहे. आणि मी सगळं ना त्या पॅकेटवर लिहिलंय ना तसंच वाचून केलंय. दूध थोडं उबाळ झालं की त्याच्यामध्ये ना ही सगळं बासुंदीचं पॅकेट ना टाकून घेतलं आणि त्याला दहा पंधरा मिनिटं ना चांगलं शिजवून घेतलं, जोपर्यंत ते घट्ट होत नाही. तशी ही पॅकेटवाली बासुंदी पहिल्यांदाच बनवत होते, त्यामुळे माहित नव्हतं कशी बनते. तर बासुंदी दिली फ्रीजमध्ये ठेवून आणि नंतर घेतलं पार्सल अनबॉक्स करायला. आणि तुम्हाला बोलले ना प्रत्येक कामामध्ये आमच्या चिवताईचा हात असतो, ह्याच्यामध्ये सुद्धा मध्ये मध्ये करायला आलीच होती ती. तर ह्या एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये काय आहे ना, थांबा तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये ना कपडे सुकवण्यासाठी मी स्टँड मागवलेला आहे, जे मला असं तुटलेल्या फुटलेल्या अवस्थेत आलेलं आहे. आता यालाच ना आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि हे काम तर आपल्याच्यानं व्हायचं नाही, म्हटलं ना चिमणीच्या पप्पांना लावलं होतं याला कामाला. आणि पप्पांच्या सोबत ना चिवताई सुद्धा काम करू लागत होते. आणि काम करता करताना जाऊन बसले बॉक्समध्ये, काय पण करत राहते. आणि खूप मोठी ना रॅक आहे माझ्या हाईट पेक्षा, मस्त अशी क्वालिटी सुद्धा आहे याची. चला कपड्याचं तर टेन्शन गेलेलं होतं आता माझं. मग सगळेजण गेलो birthday ला अध्यक्षांच्या. आणि रात्री बारा वाजता सुद्धा birthday सेलिब्रेट झाला, पण त्याच्यामध्ये फक्त पोरच होती. म्हणूनच संध्याकाळी सुद्धा सगळ्या family सोबत ना मस्त असा birthday सेलिब्रेट झाला. आणि या माणसाने आयुष्यात काय कमवलंय ना हे या गर्दीवरूनच समजतंय. असे लोक कमी असतात जे सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जातात. आणि दादूने सुद्धा मामाचा birthday एन्जॉय केला. आणि आज गौरी आईला ना गिफ्ट गोळा करायची ड्युटी लागलेली होती.